आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Baswant प्रतिष्ठानतर्फे घरोघरी संविधान उद्देशिकेच्या फ्रेमचे वाटप. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पिंपळगाव बसवंत परिसरात मोठ्या जल्लोषात विविध कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमांच्या दरम्यान बसवंत प्रतिष्ठानतर्फे सतीश मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने पिंपळगाव बसवंत शहरातील घरोघरी संविधान उद्देशिकेची प्रतिमा तयार करून वाटप करण्यात येत आहे. प्रत्येक घरोघरी संविधानाचे महत्त्व कळावे यासाठी हा प्रयत्न असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.
भारतरत्न, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं बसवंत प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही एक संकल्प किंवा एक अभियान ज्याला म्हणता येईल, आपल्या भारतीय राज्यघटनेचं उद्देशिका हिचं वाटप करण्याचं आम्ही ठरवलं आणि प्रत्येक घरामध्ये ही भारतीय घटनेची उद्देशिका असावी की जेणेकरून या उद्देशिकेमध्ये समता, बंधुता या सर्व गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे आणि भारतातील प्रत्येक नागरिक या भारतीय राज्यघटनेप्रमाणे आपलं सर्व जीवन या ठिकाणी व्यतीत करीत असतो. असं महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण देशाला ही जी घटना दिली, तिची उद्देशिका आज प्रत्येक घरात असावी आणि खऱ्या अर्थानं या उद्देशिकेकडे बघूनच आपल्या सर्वांचं मार्गक्रमण, जीवनक्रम किंवा आपलं सामाजिक जीवनक्रम असावं, अशा पद्धतीची एक आमच्या सर्व बसवंत प्रतिष्ठानचा एक संकल्प होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या जयंतीचं औचित्य साधून आजपासनं या उद्देशिकेचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि प्रत्येक घरामध्ये ही उद्देशिका कशी जाईल याच्यासाठी बसवंत प्रतिष्ठान येत्या पुढील काळामध्ये आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मी आज या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण नागरिकांना मी या शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं कार्य हे निश्चितपणानं प्रत्येक नागरिकासाठी अत्यंत मोलाचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या महान कार्याला मी या ठिकाणी सलाम करतो, अभिवादन करतो, त्यांच्या पवित्र स्मृतीसुद्धा अभिवादन करतो आणि या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त बसवंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय सतीश भाऊ मोरे यांनी यांच्या संकल्पनेतून भारताचे संविधानाची उद्देशपत्रिका ही घराघरात पोहोचवण्याचं काम ह्या पिंपळगाव शहरामध्ये के हाती घेतलेलं असून हा त्यापैकी एकच भाग असून अनेक पिंपळगावमध्ये अनेक अ, पूर्ण पिंपळगावमध्ये ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठि ठिकाणी ही प्रतिमा भाऊ देणार आहे. तर सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय देण्याचा संकल्प बसव बसवंत प्रतिष्ठानतर्फे घेण्यात आला आहे.